V4M हे कलेक्शन आमचं स्वतःचं आहे. छानपैकी आपल्याकडे पैठणी चालते. पहिले तर मी तुम्हाला कलर दाखवते म्हणजे की तुमच्या लवकर लक्षात येईल. पूर्ण लुक दिसणार आहे अगदी सुंदर आणि छानपैकी ब्रॉकेटचं ब्लाऊज असणार आहे. पिंक कलरचं तुम्हाला डिझाईन अशी याच्यावर तुम्हाला दिसणार आहे अगदी सुंदर. आणि इथून कलेक्शन परचेस करता ते तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. मोर पंखी कलर आहे आणि मल्टी कलरचं तुम्हाला छानपैकी डॉट प्रिंट अगदी सुंदर सगळ्या प्रकारचे कलर चार्ट तुम्हाला इथं मिळत असतात. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे. आणि नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मंडळी खूप सुंदर कलेक्शन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करणं अजिबात विसरू नका. तुम्ही बॅकग्राऊंडला बघू शकता छानपैकी आपल्याकडे पैठणी चालते. या पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे, ते पण V4M. हे बघू शकता V4M हे कलेक्शन आमचं स्वतःचं आहे. आम्ही स्वतः ग्रे पासून मॉडेलिंग पर्यंत सगळं आमचं हेच म्हणजे बेसिक पासून तर जोपर्यंत साडी आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत त्याचं काम फक्त Jalan Mega Martचं असतं. एक मॅन्युफॅक्चर सोबत तुम्हाला सगळे कलेक्शन मिळत असतात. जसं आपण फर्स्ट कलेक्शन बघूया, अगदी सुंदर आहे. तर मंडळी अगदी सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे आणि कलर चार्ट पण तुम्ही बघू शकता. पहिले तर मी तुम्हाला कलर दाखवते म्हणजे की तुमच्या लवकर लक्षात येईल. कलर चार्ट बघितल्यानंतर लुक वाईज अगदी सुंदर दिसणार आहे. म्हणजे याच्यात तुम्हाला 5 किंवा 6 पीसेस सेट आहे, तर तुम्हाला कंपल्सरी सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतं. या पद्धतीने तुम्हाला साडीचं पूर्ण लुक दिसणार आहे. अगदी सुंदर आणि छानपैकी ब्रॉकेटचं ब्लाऊज असणार आहे या साडीमध्ये, अगदी छान. आणि कॅटलॉग पीसेस जर ठेवले तर मंडळी आपला फायदा असतो का माहिती का, तुम्ही लूज पॅकिंग जर ठेवत असाल तर त्याच्यासोबत बॉक्स पॅकिंग ठेवणं खूप जरुरी आहे. आणि आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. लाईट चार्ट मध्ये आहे, अगदी छान ऑर्गेन्झा सिल्क मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पिंक कलरचं तुम्हाला डिझाईन अशी याच्यावर तुम्हाला दिसणार आहे, अगदी सुंदर. आणि सिल्क मटेरियल म्हटलं की सगळ्या लेडीज लोकांना भीती वाटते की ती सिल्क जर आपण साडी वेअर केली तर ती फुगणार आहे का, तसं काहीच नसणार आहे. अगदी सॉफ्ट आणि अगदी गुळगुळीत तुम्हाला हे मटेरियल मिळत असतं. आणि सर्वात मेन सांगते म्हणजे की जे पण तुम्ही इथून कलेक्शन परचेस करता ते तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. या साईडला बघू शकता सॅम्पल असे लावलेले आहे जेणेकरून कस्टमरच्या लवकर लक्षात आलं पाहिजे की डिझाईन किती छान छान आणि पॅकिंग पण तुम्ही बघू शकता. तर अगदी छान छान कलेक्शन आहे. जसं मी तुम्हाला हे कलर हे दाखवत आहे, अगदी सुंदर बघा, मोरपंखी कलर आहे आणि मल्टी कलरचा तुम्हाला छानपैकी डॉट प्रिंट, अगदी सुंदर फ्लावर प्रिंट केली गेली. अगदी छान छान कलेक्शन आहे हो मंडळी. कारण काय असतं ना, रिअल मॅन्युफॅक्चरचं हेच एक खरं चिन्ह असतं. सगळेच म्हणतात आम्ही मॅन्युफॅक्चरर आहेत, आम्ही मॅन्युफॅक्चरर आहेत, पण मंडळी जर तुम्हाला ओळखायचं असेल ना नक्की तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करा. तुम्हाला सगळे कलेक्शन बघितल्यानंतर, रेंज बघितल्यानंतर नक्की लक्षात येईल की खरंच मॅन्युफॅक्चरर आहेत का. इथून जे पण तुम्ही कलेक्शन परचेस करता मंडळी ते तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. हे जरी मी तुम्हाला असं हँगिंग करून दाखवत आहे ना ते तुम्हाला सगळे बॉक्स पॅकिंगच मिळणार आहे, असं काही नाही. हे सॅम्पलचे पीस आहेत म्हणून याच्यात light colour, dark colour, dusty colour सगळ्या प्रकारचे कलर चार्ट तुम्हाला इथं मिळत असतात. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि आपल्याकडे काठापदराचे कलेक्शन खूप म्हणजे 12ही महिने चालणारं कलेक्शन आहे. तर आपण नेक्स्ट कलेक्शन कडे वळूया.
हे बघू शकता, डार्क नेव्ही ब्लू कलर मध्ये छानपैकी तुम्हाला कॉपर जरी आणि सिल्वर जरीचं छानपैकी काम मिळणार आहे. अगदी सुंदर कलेक्शन आहे हे पण. म्हणजे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी थोडेसे सॅम्पल सांगते, कारण तुमच्या लक्षात आलं पाहिजे की Jalan Mega Mart मध्ये कशा पद्धतीचे कलेक्शन आहे. अगदी वेगवेगळे कलेक्शन आहे, असं नाहीये कलेक्शनचं तुम्हाला इथं आता तर जस्ट साडी दाखवते, त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला menswear, kids wear, ethnic wear किंवा हँडलूमचं कलेक्शन हवं असेल तेही तुम्हाला मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. मंडळी काय असं ना, रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जोडण्याचा काय फायदा असतो, तुम्हाला रेंज क्वालिटी A1 मिळत असेल. एकदा व्हिजिट करा, सगळे कलेक्शन एकदा बघून जा. नेक्स्ट टाइम तुम्ही विचार करत असाल की नेक्स्ट टाइम आम्ही पर्चेसिंग करू, काही हरकत नाही, जरुरी नाही एकदा जर तुम्ही व्हिजिटला आले तर तुम्हाला सगळे कलेक्शन घ्यायचेच आहेत, असं जबरदस्तीचं सिस्टम कुठलंही नाहीये Jalan Mega Mart मध्ये. मंडळी नक्की हे कलेक्शन तर आवडलेच असतील सगळे, तर नक्की स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालतो त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सुंदरशा आणि छानशा व्हिडिओ सोबत मी तुम्हाला भेटते नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत नमस्कार.